अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
बातमीच्या तळापर्यंत जातो आम्ही. Majha Khandesh News.
पाटण येथील उपोषणास नाट्यमय वळण. पाटण येथील गेल्या 2 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्यांनी तत्कालीन सरपंच यांच्यावर वैयक्तिक शौचालय भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. तसेच 3 लाभार्थ्यांनी पुनश्च लाभ घेतला असल्याचा आरोपही केला होता. शौचालय कामात प्रत्येकी 12,000 प्रमाणे 72,000 रुपयांचा अपहार केल्याचा आरोप केला आहे. परंतु आज दिनांक 18 मार्च रोजी पंचायत समिती शिंदखेडा येथे पाटण येथील सर्व लाभार्थी यांनी अचानक आंदोलन करून गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की आम्हाला पाटण ग्रामपंचायतीमार्फत घरकुल व शौचालयास मंजूर झाले होते. सदर कामे आम्ही अत्यंत उत्कृष्ट पूर्ण केली असून त्या संबंधित अभियंत्यांनी काम पूर्ण झाल्याचे मूल्यांकन, ग्रामपंचायत ठराव नमुना नंबर 8 असे सर्व बाबींचे निकष पूर्ण केले असून आम्ही शौचालय तसेच घरकुलाचा वैयक्तिकरित्या लाभ घेत आहोत. परंतु गावातील काही समाजकंटक व विघ्नसंतोषी लोकांनी आमच्यावर अपहार केल्याचा आरोप करून आम्हाला नाहक बदनाम करण्यात येत आहेत. यामागचे पार्श्वभूमी असे की गावात काही दिवसापूर्वी निवडणूक पार पडली होती. त्यात आम्ही नावे असलेले सर्व लाभार्थी यांनी आम्हाला दिले नाही या रागातून सूडभावनेतून आमच्यावर आरोप केले आहेत.
त्यांना कळवेल. माझं नाव विस्तार अधिकारी मी संतोष किसन सावकर.
बोला ना.
वरिष्ठ साहेब आलेत की त्यांना मी कळवून देतो. साहेब धुळे मीटिंगला गेले.
काय प्रकार काय नेमका?
यांचं तर अर्जावरून असं दिसतं की घरकुल शौचालय लाभार्थी जे आहेत तर ते इथे जे उपोषणाला बसले आहेत ते आमच्या विरोधात बसलेले आहेत.
हां.
आमचे घरं वगैरे कसे काय आहे सर्व आरोप करतायत.
हां.
त्या संदर्भात यांनी आता अर्ज दिलेला आहे.
तुम्ही चौकशी केली का?
चौकशी तर वरिष्ठ कार्यालयाने केलेली आहे चौकशी.
केलेली आहे.
त्या चौकशीच्या आधारे हे बसले, यांना ती चौकशी मान्य नाही असं यांचं म्हणणं आहे.
काय आढळलं आहे चौकशीमध्ये?
ते चौकशीमध्ये तर चौकशीचं त्यांना दिलेलंच आहे, जे काही लिहिले तो अहवाल त्यांना सादर केला आहे, पण त्यांना ती नको पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
मागणी काय त्यांची मागणी काय?
त्यांचं मागणी असं आहे की आदिवासी लोकांना जे आहेत लाभार्थी जे आहेत त्यांना घरं मिळाली नाही.
आदिवासी लोकांना घरं.
जे घरकुलं होते ना 1 ते 4-5 लोक त्यांना घरं मिळाली नाही आहेत, त्यांच्या जागेवर घरं नाही आहेत आणि जे आहेत तर त्याचे कागदपत्र बरोबर नाहीत.
हां.
या संदर्भात त्यांना आम्ही अहवाल सादर केला, पण तो त्यांना मान्य नाही.